पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दिल्लीतल्या विविध विकासकामांची पायाभरणी आणि उद्घाटन करणार. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी नव्यानं बांधलेल्या 1675 सदनिकांचं त्यांच्या हस्ते वाटप. परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात महाराष्ट्र सातत्यानं अग्रेसर. अवघ्या 6 महिन्यात राज्यात वार्षिक सरासरीच्या 95% गुंतवणूक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. गौण खनिजांच्या नियमनात अधिक कार्यक्षमता आणण्यासाठी गौण खनिजासंबंधीचे सर्व अधिकार थेट जिल्हाधिकाऱ्यांना प्रदान करण्याचा महत्त्वाचा निर्णय. महिला शिक्षण आणि समाज सुधारणेचं कार्य करणाऱ्या पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर विविध कार्यक्रम. स्त्री शिक्षणाच्या आद्य प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं अभिवादन. आणि सिडनी इथे सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर मालिकेतल्या 5व्या आणि अंतिम कसोटी क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्धचा भारताचा पहिला डाव 185 धावात आटोपला. नमस्कार, एकशे बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता